हे सर्व शेतकरी मी आज बोलवले होते, कारण मी पाहिलं की विकास विकास आपण म्हणतो तो विकास तर व्हायला पाहिजे, त्याच्याबद्दल काही वाद नाही आणि ही मंडळी सुद्धा विकासाच्या विरोधात नाही आहे. त्यांचं म्हणणं एकच आहे की आतापर्यंत शहापूर असेल, भिवंडी असेल, एकूणच त्यांचा जो परिसर आहे तिथे जे वेगवेगळे प्रकल्प आले त्या प्रकल्पाच्या वेळेला जी आश्वासनं त्या त्या वेळेच्या सरकारने दिली होती ती अद्याप अद्याप पाळली गेलेली नाही आहेत. आणि आता हा जो काही समृद्धी महामार्ग होतोय मुंबई ते नागपूर, तो महामार्ग होत असताना यांच्या सुपीक जमिनीच्या जमिनी ह्या त्या महामार्गाच्या साठी बळकावल्या जाणार आहेत. बरेचसे शेतकरी, जवळपास काही हजारांच्या संख्येमध्ये ही शेतकरी कुटुंब ही पूर्णपणे विस्थापित होणार आहेत. तर यांचा वाली कोण? त्या सगळ्यांना मी वचन दिलेलं आहे, मी आश्वासन दिलेलं आहे, मी वचन दिलेलं आहे की तुमच्या घराला आम्ही धक्का लावू देणार नाही. पुन्हा एकदा मुख्यमंत्री आहेत आणि ही महामार्ग आखणारी जी काही सरकारी कमिटी असेल, खातं असेल, त्यांच्यासोबत बसून यांच्या जमिनी वाचवून बाजूने रस्ता कसा जाईल, किंबहुना यांच्या जमिनीला धक्का न लागता आणखीन कोणत्या पद्धतीने रस्ता नेता येईल त्याच्यावरती आम्ही विचार नक्की करू.